चंद्रपूर शहरासह जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली असून नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. मागील चोवीस तास तासात जिल्ह्यात नव्वद मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात तीन दिवसांपासून संततधार सुरू असल्याने वर्धा, वैनगंगा, ओमा, इरई आणि झरपट या नद्यांनी धोकादायक पातळी ओलांडली असून नदी आणि नाल्यांना पूर आला आहे. चंद्रपूर, मूल, सिंदेवाही, सावली, पोंभुर्णा या गावात पावसाचा जोर अधिक नोंदवला गेला आहे. चंद्रपूर येथील औष्णिक वीज केंद्राच्या मालकीच्या इरई धरणाचे सर्व सातही दारे एका मीटरने उघडण्यात आली आहेत. इरई धरणाचे सात दरवाजे उघडण्यात आल्याने पुराचे पाणी शहरातील रेहमतनगर, राजनगर, सिस्टर कॉलनी, दाताळा पूल परिसर, पठाणपुरा गेट, विठ्ठल मंदिर वार्डात पुराचे पाणी शिरले आहे. पुराचे पाणी शिरल्यामुळे रेहमतनगर येथील पंचवीस ते तीस नागरिकांना महात्मा ज्योतिबा फुले महानगरपालिका शाळा येथे स्थानांतरण करण्यात आले आहे.